तुम्ही पाहिलं असेल, गेल्या या 8-10 दिवसामध्ये आमची जी विरोधी आघाडी आहे त्यांनी प्रचाराला सुरुवात केली आणि कोल्हापूर कसं तर कोल्हापूरकर म्हणतील तसं असं काहीतरी टॅगलाईन आहे, पण आमचं तसं असणार नाही. कारण काय झालं आहे, कोल्हापूर कसं पाण्याची बोंब झाली आहे तसं, कोल्हापूर कसं शहरातील रस्त्यांची वाट लागली तसं, रखडलेला IT park आहे तसं, असं नको आहे कोल्हापूरकरांना. मी सांगितल्याप्रमाणे एक विजन आणि रोडमॅप घेऊन कोल्हापूर शहराचा विकास, चौफेर विकास, सर्व सोयी नियुक्त विकास या दृष्टिकोनातून आम्ही काम करणार आहोत. खरं पाहता ही निवडणूक आमच्यासाठी अतिशय सोपी आहे, कारण कोल्हापूरची जनता सुज्ञ आहे, कोल्हापूरची जनता जागरूक आहे. प्रत्येक वेळी एक काहीतरी टॅगलाईन लावायची आणि लोकांना फसवायचं हे आता लोक स्वीकारणार नाहीत.
महायुती उमेदवार ठरवू शकत नसेल तर विकास कामं काय करणार आहे? कोल्हापुरातल्या लोकांचा विश्वास संपादन करण्याआधी महायुतीनं स्वतःच्या कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन केला पाहिजे. जे स्वतःच्या कार्यकर्त्यांचा विश्वास संपादन करू शकले नाहीत, यादी डिक्लेअर करू शकले नाहीत, AB form फक्त बी फॉर्म फक्त द्यावे लागले त्यांना ऑफिशियली अजून 3 वाजेपर्यंत, आज शेवटच्या दिवशी 3 वाजेपर्यंत ते अधिकृत यादी जाहीर करू शकले नाहीत की आमचे अधिकृत उमेदवार आहेत. याचा अर्थ काय की कार्यकर्त्यांच्यावर त्यांची पकड नाही. जे स्वतःच्या कार्यकर्त्यांवर या ठिकाणी विश्वास ठेवू शकत नाहीत, न्याय देऊ शकत नाहीत, ते कोल्हापूर शहरातल्या लोकांना न्याय देऊ शकणार नाहीत असं आमचं ठाम मत आहे.